काही छोट्या गोष्टी असतात, पण त्या जर आपल्या योग्य वेळी लक्षात आल्या तर भविष्यात आपल्याला त्यापासून खूप मोठा फायदा होऊ शकतो. आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला सेव्हिंगची सवय योग्य वयात, कमी वयात लागली आणि आपण SIPच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 2000 किंवा 5000 रुपयांपासून इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली तर पुढच्या 15 वर्षात, पुढच्या 20 वर्षात आपण त्यामधून किती मोठी अमाऊंट उभी करू शकतो हे काही म्युच्युअल फंड स्कीम्सने मागच्या 15 वर्षात, मागच्या 20 वर्षात जे रिटर्न्स दिलेले आहेत त्यांच्या उदाहरणाने समजून घेणार आहोत. आपण काही लार्ज कॅप स्कीमचं उदाहरण घेऊयात. समजा आपण सप्टेंबर 2004 पासून SBI long term equity स्कीममध्ये प्रत्येक महिन्याला SIPच्या माध्यमातून 5000 रुपये इन्व्हेस्ट करत आहोत. ह्या स्कीमने मागच्या 20 वर्षात वर्षाला ॲव्हरेज 14.5% दरम्यान रिटर्न्स दिलेले आहेत. सप्टेंबर 2004 पासून ऑगस्ट 2024 पर्यंत कंटिन्युअसली प्रत्येक महिन्याला आपण 5000 रुपये इन्व्हेस्टमेंट केलेले आहे. म्हणजेच 20 वर्षात आपण 12 लाख रुपये एवढी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ह्या स्कीमची आजची जी NAV आहे त्यानुसार आपल्या इन्व्हेस्टमेंटची आजची व्हॅल्यू साधारणतः 70 लाख रुपये एवढी असेल. समजा आपण सप्टेंबर 2004 पासून HDFC focus 30 स्कीममध्ये प्रत्येक महिन्याला SIPच्या माध्यमातून 5000 रुपये इन्व्हेस्ट करत आहोत. ह्या स्कीमने मागच्या 20 वर्षात वर्षाला ॲव्हरेज 14% दरम्यान रिटर्न्स दिलेले आहेत. 20 वर्षात आपण इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट 12 लाख रुपये एवढी असेल. तर या स्कीमची सध्याची जी NAV आहे त्यानुसार आपल्या इन्व्हेस्टमेंटची सध्याची व्हॅल्यू साधारणतः 66 लाख रुपये एवढी असेल. आपण काही मिड कॅप स्कीमचं उदाहरण घेऊयात. आपण HDFC mid cap opportunity स्कीमचं उदाहरण घेऊयात. तर ही स्कीम जून 2007मध्ये लॉन्च झाली होती. समजा आपण स्कीम लॉन्च झाल्यानंतर पुढच्या महिन्यापासून म्हणजेच जुलै 2007 पासून प्रत्येक महिन्याला ह्या स्कीममध्ये SIPच्या माध्यमातून 5000 रुपये इन्व्हेस्ट करत आहोत. ह्या स्कीमने मागच्या 17 वर्षात वर्षाला ॲव्हरेज 19 ते 20% दरम्यान रिटर्न्स दिलेले आहेत. समजा आपण जुलै 2007 पासून ऑगस्ट 2024 पर्यंत प्रत्येक महिन्याला SIPच्या माध्यमातून 5000 रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत, तर 17 वर्षात आपण इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट 10,30,000 रुपये एवढी असेल. तर या स्कीमची सध्याची जी NAV आहे त्यानुसार आपल्या इन्व्हेस्टमेंटची सध्याची व्हॅल्यू साधारणतः 83 लाख रुपये एवढी असेल. आपण SBI Magnum mid cap स्कीमचं उदाहरण घेऊया. तर ही स्कीम मार्च 2005मध्ये लॉन्च झाली होती. समजा आपण स्कीम लॉन्च झाल्यानंतर पुढच्या महिन्यापासून म्हणजेच एप्रिल 2005 पासून ह्या स्कीममध्ये प्रत्येक महिन्याला SIPच्या माध्यमातून 5000 रुपये इन्व्हेस्ट करत आहोत.
ह्या स्कीमने मागच्या 19 वर्षात वर्षाला ॲव्हरेज 16 ते 17 टक्क्यांच्या दरम्यान रिटर्न्स दिलेले आहेत. समजा आपण एप्रिल 2005 पासून ऑगस्ट 2024 पर्यंत प्रत्येक महिन्याला कंटिन्युअसली 5,000 रुपये इन्व्हेस्ट करत आहोत, तर 19 वर्षात आपण इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट 11,65,000 रुपये एवढी असेल. तर या स्कीमची सध्याची जी NAV आहे त्यानुसार आपल्या इन्व्हेस्टमेंटची सध्याची व्हॅल्यू 85 लाख रुपये एवढी असेल. आपण काही स्मॉल कॅप स्कीमचं उदाहरण घेऊयात. आपण HDFC small cap स्कीमचं उदाहरण घेऊयात. तर ही स्कीम एप्रिल 2008मध्ये लॉन्च झाली होती. समजा आपण स्कीम लॉन्च झाल्यापासून म्हणजेच एप्रिल 2008 पासून प्रत्येक महिन्याला SIPच्या माध्यमातून ह्या स्कीममध्ये 5,000 रुपये इन्व्हेस्ट करत आहोत. ह्या स्कीमने मागच्या 16 वर्षात वर्षाला ॲव्हरेज 18 ते 19 टक्क्यांच्या दरम्यान रिटर्न्स दिलेले आहेत. एप्रिल 2008 ते ऑगस्ट 2024 ह्या 16 वर्षात प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये याप्रमाणे आपण इन्व्हेस्ट केलेली टोटल अमाऊंट 9,85,000 रुपये एवढी असेल. तर या स्कीमची सध्याची जी NAV आहे त्यानुसार आपल्या इन्व्हेस्टमेंटची सध्याची व्हॅल्यू साधारणतः 64 लाख रुपये एवढी असेल. आपण SBI small cap स्कीमचं उदाहरण घेऊया. तर ही स्कीम सप्टेंबर 2009मध्ये लॉन्च झाली होती. समजा आपण स्कीम लॉन्च झाल्यापासून म्हणजे सप्टेंबर 2009 पासून ह्या स्कीममध्ये प्रत्येक महिन्याला SIPच्या माध्यमातून 5,000 रुपये इन्व्हेस्ट करत आहोत. ह्या स्कीमने मागच्या 15 वर्षात वर्षाला ॲव्हरेज 21 ते 22 टक्क्यांच्या दरम्यान रिटर्न्स दिलेले आहेत. सप्टेंबर 2009 पासून ऑगस्ट 2024 पर्यंत 15 वर्षात प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये याप्रमाणे आपण इन्व्हेस्ट केलेली टोटल अमाऊंट 9 लाख रुपये एवढी असेल. तर या स्कीमची सध्याची जी NAV आहे त्यानुसार आपल्या इन्व्हेस्टमेंटची सध्याची व्हॅल्यू साधारणतः 66,50,000 रुपये एवढी असेल. त्यामुळे अगदी 1000 रुपयांच्या किंवा 2,000 रुपयांच्या SIP पासून सुरुवात केली तरी हरकत नाही, परंतु जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करा. तुम्ही किती अमाऊंट इन्व्हेस्ट करता यापेक्षा तुम्ही किती लवकर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करता आणि त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये किती सातत्य ठेवता हे जास्त महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही SIPच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 2,000 रुपये इन्व्हेस्ट करत आहात. तुम्ही इन्व्हेस्टमेंट 30 वर्षांपर्यंत कंटिन्युअसली सुरू ठेवलेली आहे. तुम्हाला इन्व्हेस्टमेंटमधून वर्षाला ॲव्हरेज 12% याप्रमाणे रिटर्न्स मिळाले तरी 30व्या वर्षी तुमच्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू साधारणतः 70 लाख रुपये एवढी असेल.